Hello everyone, welcome to the new vlog. तर आज आम्ही आलो आहे गणपती बुक करण्यासाठी. लवकरच आता आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर आम्ही आज गणपती बुक करण्यासाठी आलो आहे. खूप सुंदर अशा मूर्ती इथे आहेत. ड्रेपरी केलेल्या मूर्ती ॲक्च्युली आम्ही यावेळी बघायला आलेलो आहे.
हो.
खूपच सुंदर मूर्ती असल्यामुळे आम्ही कन्फ्यूज झालो की कुठली घ्यावी, कारण एक मूर्ती आवडली की थोडं पुढे जाऊन बघितलं की दुसरी पण मूर्ती आवडत होती. सो आम्ही खूप कन्फ्यूज होत होतो, बट फायनली आम्ही एक गणपतीची मूर्ती बुक केली आहे. ती तुम्हाला लवकरच बघायला मिळेल.
सरक सर.
सो आता तुम्ही बघा की किती सुंदर सुंदर मूर्ती इथे आहेत. सो आता गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर आपण पहिले सुरुवात करतो ती म्हणजे घराची साफसफाई करण्यासाठी. तर आम्ही इथे साफसफाई करायला सुरुवात केली आहे.
हे केस आहे खाली. Case we can used. हे काय नाही,
मॉपचं एक्स्ट्रा.
पण हे तुझं हे कलर.
आणि आवरायला काढलं म्हणजे जुन्या काही वस्तू आपल्याला सापडतातच आणि त्यातलीच ही एक वस्तू त्रिशाचं कॅरियर आहे.
काय करते तू? फील करती?
त्रिशा लहान असताना आम्ही हे यूज केलेलं, ते आत्ता आम्हाला सापडलं.
अरे बापरे.
तर तिला असं झालं की आता मी हे काय करू, किती खेळू. सो ती त्याच्यासोबत खेळते.
फुल ऑन पसारा. कुणाचं काय तर कुणाचं काय.
काय ते?
ते बेबी बसताना म्हणजे अगर जर मम्मीला गोदीत घ्यायचं नसेल तर बेबी तिच्यावर बसेल आणि मम्मी घेऊन येईल. Example like this, baby will be like.
ओय, Trisha छोटी होती तेव्हाचे कपडे. कसं वाटतंय त्रिशा तुला?
मस्त हा पहिला, हा दुसरा आणि हा माझा फेवरेट तिसरा वाला.
लहानपणीचे सॉक्सेस आणि शूज.
एक वेगळा <laughs> एक वेगळा घालते.
कसंही असो. आणि आई जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा तिने माझ्यासाठी हे ठेवलं होतं.
काय?
आई जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा तिने माझ्यासाठी ठेवलं होतं ते सॉक्स.
बेडरूम आवरून झाल्यानंतर नेक्स्ट डे मी हॉल आणि किचन आवरण्यासाठी घेतलं. आणि आपल्याकडे कितीही वस्तू नाही आहे, कमीच आहे, हॉलमध्ये पसारा काही नाही आहे किंवा आवरायला वस्तू फार काही नाही आहे असं कितीही म्हटलं तरी आवरायला घेतलं की भरपूर साऱ्या गोष्टी निघतात, भरपूर धूळ निघते, भरपूर वस्तू निघतात आणि कंटिन्यू हे काम चालूच राहतं. कितीही म्हटलं की नाही आपल्या हॉलला एवढं काही नाही आहे आवरायला, पटकन होऊन जाईल, पण असं काही होत नाही. माझा जवळजवळ 1.5 ते 1.75 तास नुसता हॉल आवरण्यासाठी गेलं आणि ते सगळं झाल्यानंतर मी किचन आवरायला घेतलं. किचन आवरायला घेतलं तर मला मदतीला त्रिशा आणि माझ्याकडे ज्या मावशी येतात मला रोजच्या कामासाठी हेल्प करायला त्या होत्या. सो आम्ही तिघींनी मिळून किचन आवरलं. त्रिशाने काय आणि कशी मदत केली किचन आवरण्यासाठी ते तुम्ही पुढे बघालच. माझ्याकडे ज्या मावशी येणार होत्या त्या आज सगळ्यांची कामं करून सगळ्यात शेवटी माझ्याकडे येणार होत्या, कारण त्यांना आज माझ्या इथे भरपूर वेळ लागणार होता. सो त्या लेट येणार होत्या. तर मी म्हटलं तोपर्यंत आपण हॉलची साफसफाई करून घेऊया. मग त्या आल्या की मग त्यांना किचनमधली सगळी डबे वगैरे जे काय आहे रोजचे आपले वापरायचे ग्रोसरीचे ते सगळे मी रिकामे करून त्यांना धुण्यासाठी देणार होते. सो म्हटलं आहे आपल्याकडे अजून बराच वेळ, तर आपण हॉल आधी आवरून घेऊया, म्हणजे मग नंतर डेडिकेटेडली किचनच आपलं टार्गेट राहील, कारण किचनला सगळ्यात जास्त वेळ लागतो. सो मी त्या येण्याच्या आधी हॉल सगळा छानपैकी स्वच्छ करून घेतला आणि नाही नाही म्हणता म्हणता भरपूर वेळ गेला, पण आवरून झाल्यावर खूप छान वाटलं. तर हॉलमध्ये असलेले हे शेल्फ, TV खालचं जे युनिट आहे ते सगळं मी पहिले कापडाने वगैरे मस्त छानपैकी पुसून घेतलं आणि शेल्फवर जे असलेले आर्टिफॅक्ट्स आहे ते मी यावेळी डायरेक्ट धुवायलाच काढलेली, ते पण छानपैकी धुवून घेतले आणि धुतल्यावर ते खूप छान मस्त फ्रेश दिसत होते. आणि ते झाल्यानंतर मग मी किचन आवरायला घेतलं आणि बघू शकता तुम्ही भरपूर असा पसारा निघालेला आहे, कारण सगळ्यात जास्त सामान आपलं किचनमध्येच असतं. सो मी सगळ्या ट्रॉलीज वगैरे रिकाम्या केल्या आणि डबे वगैरे त्यांना काढून दिले धुण्यासाठी आणि त्या ते साफ करत होत्या, भांडी वगैरे धुवून देत होत्या. तोपर्यंत मग मी ट्रॉलीच्या खालची फरशी वगैरे पुसून घेतल्या, ट्रॉलीज बाहेरनं छान क्लीन करून घेतल्या आणि तोपर्यंत त्या भांडी वगैरे डबे वगैरे जे काही मी दिलं होतं त्या धुवून घेत होत्या. आणि ट्रॉलीज वगैरे मी वरचेवर तसं साफ करत असते. नेहमी पुसून जरी नाही झालं तरी ट्रॉलीज काढून त्याच्या खालून मी झाडून वगैरे घेत असते आणि ट्रॉलीजही बाहेरनं बऱ्यापैकी मी वरचेवर पुसून घेत असते. सो ते फार असं काही खराब झालेलं नव्हतं. फक्त मला असं होतं की नाही, ट्रॉलीज एकदा पूर्ण काढून तिथे छान स्वच्छ घासून आणि पुसून घ्यावं आणि ट्रॉलीजच्या ज्या बास्केट वगैरे आहेत ते सगळे ट्रेस ते सगळे धुवून एकदा स्वच्छ करून घ्यावं. पण ते वरचेवर काढत असल्यामुळे तितके खराब नव्हते झाले. सो फार वेळही नाही गेला. सो इथे तुम्ही बघू शकता की त्रिशा मला किती मोठी मदत करत आहे. त्या मावशी जी भांडी वगैरे धुवून देत होत्या, ट्रॉलीज वगैरे धुवून देत होत्या, तर त्रिशा मला ते सगळं छान स्वच्छ पुसून देत होती आणि ती पुसून देत होती, मावशी ती सगळी भांडी धुवून देत होत्या आणि माझ्या तोपर्यंत ट्रॉलीज वगैरे सगळ्या साफ करून झाल्या होत्या. तर मला ते त्रिशाने पुसून दिलेलं असल्यामुळे ते पटापट लगेच ठेवायला खूप मदत झाली, नाहीतर माझा त्यात भरपूर वेळ गेला असता. आणि पटकन मग ते सगळं आवरून ट्रॉलीजमध्ये भांडे सेट करून झाल्यानंतर मी गॅस वगैरे ओटा वगैरे सगळं छान मस्त घासून वगैरे घेतलं आणि किचनच्या शेल्फमधले जे आर्टिफॅक्ट्स वगैरे होते ते पण मी धुवायला दिलेले. सो ते शेल्फ पुसून आणि ते पण सगळे छान आर्टिफॅक्ट्स ड्राय झाल्यावर मी ते छान मस्त असे मांडून घेतले आणि स्वच्छ झालेलं होतं. सो खूप मस्त दिसत होतं सगळं. आणि इथे बघू शकता तुम्ही किचन एकदम मस्त छान असं आवरून झालेलं आहे आणि स्वच्छ केलेलं आहे, तर एकदम फ्रेश वाटत आहे.
आणि संध्याकाळचं छान आवरून झाल्यानंतर मी लगेच स्वयंपाक करायला घेतला. सिंपल असं स्वयंपाक बनवला, मेथीची भाजी आणि पोळ्या. आणि छान सिंपल असं जेवण करून मस्त दिवसाचा असा शेवट केला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.